Dhananjay Munde तुम्ही का त्याची हकलपट्टी करू शकत नाही? कारण का अजितदादाला सुद्धा ब्लॅकमेलिंग केलं असावं हे आम्हाला खात्रीशीर वाट. काल धनंजय मुंडे म्हणाले की माझी नार्को टेस्ट करा. अहो, धनंजय मुंडेचे या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नार्को टेस्ट केलीच पाहिजे. कारण का धनंजय मुंडेने महाराष्ट्रामध्ये अनेक मर्डर घडवून आणलेले आहेत, अनेक जणांना ब्लॅकमेलिंग केलेलं आहे, सत्तेतून भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा भ्रष्टाचार नार्को टेस्ट केल्यानंतर सगळा ओपन होईल आणि महाराष्ट्रात भूकंप होईल. हा धनंजय मुंडे हा प्युअर ब्लॅकमेलर आहे आणि आत्तापर्यंत ह्या ब्लॅकमेलिंग करून सत्ता संपत्ती आणि ह्याच्यातून गुंडगिरी, दादागिरी आणि ह्याची गँग महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. अहो, ज्या पक्षात तो राहतोय, राष्ट्रवादी पक्षात, राष्ट्रवादीचे अनेक नेत्यांना त्यांनी ब्लॅकमेलिंग केलेलं आहे आणि म्हणून राष्ट्रवादी पक्ष त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. हा अजितदादा पवार तुमच्या पक्षात असणारा धनंजय मुंडे तुम्ही का त्याची हकलपट्टी करू शकत नाही? कारण का अजितदादाला सुद्धा ब्लॅकमेलिंग केलं असावं हे आम्हाला खात्रीशीर वाटतंय. म्हणून अजितदादाच्यात सुद्धा हिंमत राहिलेली नाही. अजितदादाचं दादा पण गेलेला आहे. अहो, काही दिवसापूर्वी मलाही धनंजय मुंडेच्या सक्रिय सदस्य असणारे गुंड असणारा दत्ता खाडे यांनी मला सुद्धा स्वर्गीय संतोष देशमुख हे करू उचलून नेऊन मर्डर करण्याची धमकी दिली. काल मनोज जरांगे पाटील यांचा 2.5 कोटी रुपये देऊन खून करण्याचा कट रचला. अहो, हा धनंजय मुंडे प्युअर गुंडगिरी दादागिरी करणारा माणूस आहे. अहो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात या धनंजय मुंडेने गद्दारी केली आणि धनंजय मुंडेने स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात गद्दारी केल्यानंतर याच मराठ्यांनी विरोधी पक्ष नेतेपद दिलं तुला. आणि ज्यावेळेस पंकजा मुंडेच्या निवडणुकीत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेची निवडणूक झाली, पंकजा मुंडेचा पराभव धनंजय मुंडेने केला, त्यावेळेस याच मराठ्यांनी परळीतल्या तुझ्या अंगावर गुलाल टाकला आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात असं लक्ष्मण हाकेसारखे अनेक दलाल लोक धरून सुपारी देऊन मराठ्यांच्या विरोधात बघतोय. अरे धनंजय मुंडे, आती तिथं माती, तुझ्या पायलीचा घडा भरलाय. जे जे तो केलंय ते फेडायची पाळी इथंच येणार आहे. जैशी करणी वैशी भरणी. आणि काल तू म्हणतो प्रभू वैजनाथाच्या समोर माझं तोंड आहे. अरे धनंजय मुंडे, सकाळी आरशात बघायला तुला 2 तास आरशा पुढे जाऊ शकत नाही, कारण घागरीने तोंड होतं, गोळ्या केल्याशिवाय तोंड ओसरत नाही. रोज रात्री हे चालू आहे तुझं, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धनंजय मुंडेची नार्को टेस्ट झालीच पाहिजे.